व्यापारी आणि शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. पेस्टिसाइड कंपनीच्या मनमानी कारभाराच्या विरोधात नवीन मोंढा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. काही कीटकनाशक औषधी कंपनीचे अधिकारी बेकायदेशीरपणे दुकानात छापा टाकून तपासणी करत आहे. कृषी विभागाला देखील माहिती देत नाही. शिवाय ज्यादा दराने कीटकनाशक औषधीची विक्री कंपनीकडून होत आहे. अशा कंपन्यांविरोधात व जिल्ह्यातील काही विक्रेत्यांवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. सीटू संघटनेच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेतकरी, व्यापारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संबंधित कंपनी आणि जिल्ह्यातील काही विक्रेत्यांवर जोपर्यंत कारवाई होणार नाही, तोपर्यंत हा लढा सुरू ठेवणार असल्याचा व्यापारी सचिन कासलीवाल यांनी सांगितले.
SP साहेबाला निवेदन दिले, तात्काळ कारवाई करा, जे सत्य असेल तर करा. त्याच्यासाठी आम्ही सर्वजण इथं आले होते. कलेक्टर ऑफिसमध्ये सगळेजण मिळून भेटून, सगळे पक्ष, सर्व पत्रकार पक्ष, मीडिया पक्ष, सर्व पक्षाला मी धन्यवाद देतो. मीडियावर आणि पत्रकारवर माझा लई भरोसा आहे.
आपली काय मागणी, प्रमुख मागणी काय आहे?
पूर्व मागणी एकच आहे की शेतकऱ्यावर जे अन्याय व्हायले, लूट व्हायले, त्याला थांबवायचं आहे आणि त्यांच्यासोबत आणि त्यांना न्याय द्यायसाठी देशभरात आंदोलन आणि मरोपर्यंत आंदोलन हे ठेवणार आहोत. माझं जे होईल ते होईल. मला एका दिवशी इथं जायचंच आहे. आज गेलो किंवा 100 वर्ष गेलो, मला काय फरक पडणार? काहीतरी करून जाईल, काहीतरी दाखवून जाईल.
ठीक आहे.
बस एवढंच म्हणतो. शेतकऱ्यावर कंपन्या अन्याय करायले, शेतकऱ्यावर मोठे व्यापारी, डिस्ट्रीब्युटर अन्याय करायले, शेतकऱ्यावर जे GST आहे, महत्त्वाची गोष्ट, मी स्टेट गव्हर्मेंटला, सेंट्रल गव्हर्मेंटला मी एक नम्र विनंती करतो की शेतकरी जे घेतात त्याच्यावरची GST कमी करून टाका, त्याला भला होईल, त्याचा फायदा होईल, ते तुम्हाला दुवा देईल. एवढं मी म्हणतो की आपलं महाराष्ट्र स्टेट आणि सेंट्रल स्टेट या गंभीर प्रश्नावर विचार करावं आणि याच्यावर लवकरात लवकर निर्णय देऊन शेतकरीसोबत तुम्ही हा म्हणतात, खरी गोष्ट आहे, पण आता हे करून शेतकरीला दाखवून टाका की आम्ही शेतकरीसोबत आहा, म्हणून याच्यासाठी आम्ही GST कमी करून टाकले.
तेव्हा
कंपनी अन्याय करायला?
हे BSF, Adama, FMC, Godrej हे कंपन्या तर एवढी मोठी दादागिरी आहे. लेटर काढायले, देशाभरामध्ये बदनाम करतात, कमी भावामध्ये विकायले, डुप्लिकेट विकायले. डुप्लिकेट कोणी विकत नाही, डुप्लिकेट कोणी घेत नाही. कंपन्या स्वतः डुप्लिकेट बनवितात, 30% GST 30% income tax वाचवितात आणि 18% GST वाचवितात. 50% वाचून पाठीमागलच्या दरवाज्यातून तेच माल दुसऱ्याला देतात आणि मग त्याला म्हणतात की डुप्लिकेट माल आहे. डुप्लिकेट काहीच नसते. मल्टीनॅशनल कंपन्याचे स्वतःचे बॉटल असतात, स्वतःचे लेबल असतात, स्वतःचे QR code असतात, स्वतःचे बॉक्स असतात. ते कुठंही बनवू शकत नाही.
मेन मागणी काय आहे तुमची?
मेन मागणी हे सगळं कंपन्यावर कारवाई व्हावं, यांच्यावर बंदी आणावं किंवा हे जे दरात विकायले यांचे दर कमीत कमी 50% गव्हर्मेंटनं यांना आदेश द्यावा की 50% तुमचे दर कमी करा आणि आमच्या शेतकरी बंधूला किंवा दुकानदाराला द्या, नाहीतर तुमचं लायसन्स आम्ही रद्द करणार. तुम्ही विचार करा आणि बघा की ते प्रोडक्टची व्हॅल्यू, प्रोडक्शन कॉस्ट किती आहे. म्हणजे हजारो पट पैसे लुटायचं हे कंपन्याला अधिकार नाही. भारतात येऊन किंवा भारतात राहून एवढी लूटमार चांगली गोष्ट नाही.